श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, बघता बघता दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळी दोन हजार पंचवीस विशेष वसुबारस गाय वासराची घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी आणि नैवेद्यासाठी पदार्थ कोणता असावा, कारण या दिवाळीच्या पर्वामध्ये सात दिवस दिवाळीचा उत्सव आहे आणि दिवाळी ही वसुबारसला सुरुवात होत असते आणि वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि या दिवाळीची सुरुवात ही गायीच्या पूजनाने होते. म्हणजेच गायीसहित वासराची पूजा या दिवशी करूनच आपण आपल्या दिवाळीचा पहिला दिवा लावून गाय वासराच्या पूजासहित या दिवाळीला सुरुवात करतो. आणि दोन हजार पंचवीसमध्ये सतरा ऑक्टोबरला वसुबारस आलेली आहे, तर तब्बल दोन हजार पंचवीसमध्ये दिवाळी ही सात दिवसांची आहे. म्हणजे सतरा तारखेला वसुबारस आहे, अठरा तारखेला धनत्रयोदशी आणि एकोणीस तारखेला शिवरात्री आहे. पण या दिवशी अभंग स्नान वगैरे काही एक नाही आहे आणि वीस तारखेला नरक चतुर्थी आहे. या दिवशी तर दिवस निघण्याच्या अगोदर आंघोळ करायला विशेष असं महत्त्व आहे आणि या दिवशी सुद्धा अमके स्नान उटणे लावून करायचं आहे. त्याचबरोबर एकवीस तारखेला लक्ष्मी कुबेर पूजन आहे आणि या दिवशी सुद्धा अमके स्नान करायचं आहे आणि लक्ष्मी माता आणि कुबेर देवतेची पूजा आपल्या घरामध्ये संपन्न करायची आहे. आणि जो बावीस तारीख आहे तो म्हणजे नूतन वर्षाची पारशी, नूतन वर्षाची सुरुवात आणि ही आहे बलिप्रतिपदा या नावाने सुद्धा ओळखले जाते. या दिवशी वही पूजन आणि या दिवशी दिवाळी पाडवा हा साजरा केला जातो. आणि तेवीस तारखेला भाऊबीज, जो की बहीण भावाचा पवित्र नात्याचा जो दिवस आहे तो भाऊबीज म्हणजे ते तेवीस तारखेला आणि या दिवशी दीपावलीची शेवटचा दिवस आहे. तर आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे वासुबारशीविषयी. तर वसुबारस ही सतरा ऑक्टोबरला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. या दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे, कारण ही जी वसुबारस असते, ही जी एकादशी आहे ती गाईला, गोमातेला समर्पित आहे. कारण हिंदू धर्मामध्ये गायीच्या पूजनाला विशेष मानलं जातं, विशेष मानलं जातं आणि या दिवशी जी गायीची पूजा आपण करतो याचं फळ हे आपल्याला वर्षभरासाठी गायीचा आशीर्वाद मिळतो. कारण गाय एक हा असा प्राणी नसून या गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा निवास आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा सुद्धा निवास आहे. म्हणूनच तर दिवाळीसारखा जो सगळ्यात मोठा सण मानला जातो, जो उत्सव मानला जातो, याची खरी सुरुवात ही वासुबारशीपासूनच होत असते. तर वसुबारस बघा, वासु वासुबारसाच्या दिवशी गायसहित वासराची पूजा केली जाते. पण प्रत्येकाच्याच घरी किंवा प्रत्येकालाच आपल्याला गाय वासराची पूजा म्हणजे ओरिजिनल जे गाय वासरू आपल्या शेतातील दूध देणारी गाय आणि तिची वासरू अशी पूजा करणे शक्य नसते. आपण शहरात राहतो, गावात जरी राहत असलो तरीही प्रत्येकाच्याच घरी गाय आणि वासरू हे नसतं. पण प्रत्येकाच्याच घरामध्ये गायीची मूर्ती ही देवाऱ्यामध्ये असते किंवा आपल्या घरात कुठेतरी असते, कारण ती शुभ मानली जाते.
आपल्या संततीच्या सुखासाठी, आपली संततीच्या आरोग्यासाठी, सुखासाठी, आपल्या संततीच्या प्रगतीसाठी आणि आपल्या घराच्या प्रगतीसाठी सुद्धा या वासुबारशीच्या दिवशी गायीची पूजा केली जाते. आणि प्रत्येकाच्या देवघरामध्ये बघा गाय आणि गो गोवासरासहित गायीची पूजा असते. दररोज आपल्या घरामध्ये पण या दिवशी विशेष एक पूजा केली जाते. गाय वासरासहित तिची पूजा कर करायची घरी सोप्या पद्धतीमध्ये. आणि या दिवशी गाईला नैवेद्य काय दाखवावा, कोणता दाखवावा, कारण बऱ्याच ठिकाणी बरीच वेगळी माहिती सांगितली जाते. पण शास्त्रानुसार गाईला जर या दिवशी हा नैवेद्य खाऊ घातला तर एक खरंच यामुळे आपल्या घरची प्रगती एवढी होते आणि गोमातेचा आशीर्वाद आपल्या कुटुंबाला आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तीला मिळत असतो. म्हणून तर या दिवशी गाईला नैवेद्य कोणता खाऊ घालावा आणि घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची याविषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर तर नयना फॅशनमध्ये आपले स्वागत आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला ज्या वेळेला मी नवीन व्हिडिओ माहिती पूर्ण अपलोड करेल त्यावेळेला तुमच्या स्क्रीनवरती अगोदर दिसतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता वसुबारस सतरा ऑक्टोबरला, तर या दिवशी आपल्याला पूजा कधी करायची आहे, तर वसुबारसीची पूजा ही तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधी करू शकता. कधीही आपल्याला वेळ, ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला आपल्याला वासुबारसीची पूजा गाय वासरासहित करायची आहे. आपल्या घरी आता घरच्या घरी पूजा करताना एक तर गाय वासराची मूर्ती आपल्याकडे कुठलीही असेल, कोणत्याही धातूची असेल तरी चालते, पितळीची, तांब्याची किंवा जी आपण शिवसाठी बघा गाय वासराचीच ठेवत असतो, पकवानाची पांढऱ्या ती सुद्धा चालते. मूर्ती कुठली असली तरी चालेल. फक्त गाय वासराची पूजा करताना एक पाट टाकावा, पाटावर एक लाल वस्त्र टाकावं, तिथे एक तुप तुपा उपाचा दिवा लावावा किंवा तेलाचा दिवा लावावा, दोन्ही दिवे लावावे आणि त्याचबरोबर एक जोड पानावर थोडंसं अक्षदा टाकून एक गणपतीची सुपारी म्हणून पूजा करावी. कारण कुठल्याही पूजेमध्ये अगोदर गणपतीला मान दिला जातो. गणपतीच्या पूजेशिवाय कुठलीच पूजा ही पूर्ण होत नसते. किंवा तुमच्या देवघरातील गणपती बाप्पा जरी जोडपानावर ठेवले त्या पूजेसाठी ठिकाणी आपल्या उजव्या साईडला तरीही चालतील. अगोदर गणपतीची पूजा अगोदर गणपती बाप्पाची पूजा करून घ्यावी, धूप दीप दाखवावा. त्यानंतर गोमातेला सुद्धा आपण स्नान घालावं, म्हणजेच एका ताटलीमध्ये घेऊन गोमातेला श्रीसुक्त म्हणून स्नान घालायचे आहे. श्रीसुक्त कारण गायीमध्ये कशाचा निवास आहे तर लक्ष्मी मातेचा, त्यामुळे श्रीसुक्त म्हणून गायीला स्नान घालावं. आणि नंतर त्या गायीला स्वच्छ पुसून गाय वासराला जी मूर्ती आहे त्या मूर्तीला स्वच्छ पुसून त्या पाटावर मांडावं, धूप धूप लावून द्यावी, त्या समोर रांगोळी काढावी. अगोदर गणपती बाप्पाची पूजा केल्यानंतरच गायीचा अभिषेक करावा, गायीची पूजा करावी, दिव्याची ती पूजा करावी.
जर तुम्ही शंख आणि घंटा ठेवत असाल तर शंख आणि घंटीसुद्धा दोन्ही साईडला ठेवून द्यावी, कारण शंख आणि घंटीच्या साक्षीने आपण पूजा करत आहोत. गोमातेची जर तुमच्याकडे देवघरात असेल तर नसेल काही हरकत नाही, गायीची पंचोपचार पूजा करावी. म्हणजेच गायीला अगोदर गंध लावावा आणि विशेषतः महत्त्वाची गायीची पूजा हे गायीच्या मागच्या बाजूला केली जाते. म्हणजेच मागच्या साईडला जिथे शेपटी आहे तिथे अगोदर पूजा करायची आणि नंतर समोरच्या बाजूची पूजा केली जाते, कारण गायीच्या शेपटीकडची पूजा ही पूजा स्वीकार केली जाते. कारण गायीच्या तोंडाकडून बा केलेली पूजा, मुखाकडून केलेली पूजा ही शुभ मानली जात नाही. गायीच्या शेपटीला अगोदर हळदी कुंकू, शेपटीच्या बाजूच्या मागच्या बाजूला हळदी कुंकू लावून घ्यावं. त्यानंतर अक्षदा अर्पण करावं, फूल अर्पण करावं आणि त्याचबरोबर समोर तोंडाची सुद्धा नंतर पूजा करून घ्यायची. गायीच्या पायांची पूजा सुद्धा करून घ्यायची आणि गायीला फूल अर्पण करायचं. हार आणला असेल तर अर्पण करायचा किंवा एखादं जे आपण कापसाचे रुईचे वस्त्र बनवतो तो सुद्धा अर्पण करायचे. तशीच वासराची सुद्धा पूजा करून घ्यायची आणि ह्या दोन्ही पूजा झाल्यानंतरच गायीला धूप दाखवून घ्यायचा. म्हणजेच आपण जे काही अगरबत्ती धूप लाव दीप लावलेली आहे ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर तुपाचा दिवा ओवाळून घ्यायचा आणि नंतर एक खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. दुसरा जो महत्त्वाचा आहे नैवेद्य म्हणजेच या दिवशी उडदाचे वडे खाऊ घालण्याची शास्त्रानुसार माहिती सांगितलेली आहे की गाईला जर या दिवशी उडदाचे वडे खाऊ घातले तर खरंच यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. आणि याच दिवशी नैवेद्य हा गाईला उडदाचे वडे घालूनच करायचा असतो पूर्ण. मग तुम्हाला गाईला आता बघा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आणि जर थोडासा जरी भाग बदलला तर त्या ठिकाणी वेगवेगळे परंपरा असते. मग तुमची जी काही परंपरा आहे नैवेद्य दाखवण्याची गाईला, तो ते तर नैवेद्य करा, पण त्यासोबतच गाईला पाच किंवा सात उडदाचे वडे करा. उडदाचे वडे हे तुम्हाला माहीत आहे, आपण जसे पितराच्या वेळेस उडदाचे वडे करतो किंवा कोणत्याही पूजेमध्ये ज्या वेळेला पुरण घातले घातलेलं असतं, पुरणाचा स्वयंपाक करतो त्यावेळेला सुद्धा वडे करतो, त्याप्रमाणे गाईला उडदाचे वडे करायचे. म्हणजेच एखाद्या प्रकारे आपण भजी करतो त्या टम त्या प्रकारे करायचं आहे आणि त्याचा नैवेद्यसुद्धा गाईच्या समोर मांडायचा. त्याखाली भरीव पाण्याने चौकोन काढायचं आणि त्यावर एक तुळशीचे दोन पान ठेवायचे आणि गायत्री मंत्र म्हणत म्हणत तुम्ही ओम तत् तत्वरण्य भर्गो देव यो न प्रचोदयात असं म्हणत तीन वेळा पाणी घालायचं, फिरवायचं, नंतर पाच घास खाऊ घालायचे. प्राणायास आपणा उदा समान हे पाच घास खाऊ घालण्याचे मंत्र म्हणजे असं नाही की आपण तो वडा मोडायचा, तो तुकडा हातात घ्यायचा.
आणि तोंडा गाईच्या तोंडापर्यंत न्यायचा. पाच वेळा असं न करता ते तुळशीचं पान जे आहे ते तुळशीचं पान उचलायचं, त्यावरच ठेवलेलं वड्यावरचं आणि त्याच हात घेऊन वड्यावर हे गाईच्या तोंडापर्यंत हात न्यायचा. ओम प्राणाय स्वा त्याचं पाना प्राणायाम करून व्यानानं उद्या ओम समा आणि नंतर ते तुळशीचं पान गाईच्या समोर ठेवून द्यायचं. म्हणजे अशा प्रकारे आपण जागेवरच गाईला पाच घास खाऊ घातलेले आहेत आणि त्यानंतर पाणी फिरवून घ्यायचं. नंतर अशी झाली आपल्या गाईची पूजा. नंतर तुम्ही माता लक्ष्मीची आणि गणपतीची बाप्पाची आरती जरी केली, गाईची आरती तरी चालेल. आता त्या वड्याचं काय करावं? जो नैवेद्य दाखवला तुम्हाला दिवसभरातून एखाद्या गाईला नेऊन तो ते चारणं झाले तर ठीक, नाही तर चारणं झाले तर तुम्ही स्वतः घरातली सर्वांनी त्याचा प्रसाद म्हणून खाल्ले तरी चालतील. पण अशी जी पूजा सोप्या साध्या पद्धतीत आपल्या घरामध्ये करायची आणि नैवेद्यासाठी हा पदार्थ ठेवायचा. जर गाईच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरावर अखंड लक्ष्मी मातेचा वास राहतो. आणि गाईची पूजा झाल्यानंतर तुम्हाला जो काही माता लक्ष्मीचा एखादा मंत्र येत असेल, ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा मंत्र जरी एकशे आठ वेळा म्हटलं किंवा श्री सुक्ताचं पठण जरी केलं तरी मालक माता लक्ष्मी आपल्या घरात कायमस्वरूपी वास करतात. कारण गायीची पूजा केलेली ही तेहतीस कोटी देवापर्यंत पोचते आणि माता लक्ष्मीपर्यंत पोचत असते. कारण गायीमध्ये हा सर्वांचाच निवास आहे. गायी ही हिंदू धर्मातील अतिशय पूजनीय मानली जाते. याच कारणाने जर या प्र तर या प्रकारे आपल्याला शुभ या शुभ वेळेमध्ये म्हणजेच या शुभ काळामध्ये दीपावलीच्या पर्वामध्ये वसुबारशीच्या दिवशी गायीची अशा पद्धतीत पूजा करता करत असतात. तर तुम्हाला गायीची पूजा कशी करायची आहे आणि गायीला नैवेद्य कसा दाखवायचा आहे आणि आता तुम्हाला दिवाळीचे पण पूर्ण तुम्हाला विशेष माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला काही चूक वाटत असेल किंवा बरोबर असं तुमच्याकडची जी पद्धत आहे ती तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारा. प्रत्येक कमेंटचं उत्तर दिलं जाणार आहे. प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.